अठ्ठावन्न लाख नोंदीवाल्यांनी जर दोन माणसं आणले तर एक कोटी सोळा लाख ते बांधव होतात. या आंदोलनात चाळीस वर्ष झाले सरकारने फसवणूक केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी फसवणूक नाही केली कोणाची. जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही तर येणारा काळ भयंकर राहणार आहे. पाच सहा सहा कोटी लोक आमचे शंभर टक्के येणार आहे. असंच आम्हाला डिवचलेलं आहे. म्हणत आलेले आंदोलन संपलं, आंदोलन संपलं.
आता मागच्या वेळेस जेवढे गेले होते ते ते तर म्हणतील की आता जाऊन काही फायदा होत नाही, मग कशाला जायचं?
मागच्या वेळेसची गिनती करूच शकत नाही तुम्ही. दोन ते तीन कोटी लोक गेले होते. आम्ही वाशीहून वापस आलो, पण आझाद मैदानावर तीन दिवसा अगोदर लोक गेलेले होते. आणि त्यांचं म्हणणं होतं की या आंदोलनात चाळीस वर्ष झाले सरकारने फसवणूक केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी फसवणूक नाही केली कोणाची. चाळीस वर्षापासून सरकारने फसवणूक केली आणि याही वेळी जे आपल्याला वाशीला जे आश्वासन दिलं होतं त्याच्यात सरकारने फसवणूक केलेली आहे. पण आता डोळ्यात तेल घालून मराठा हा जागृत झालेला आहे आणि आता फसवणूक होणार नाही. आणि डबल ताकदीने इतकं उत्साहाचं वातावरण प्रत्येक गावागावामध्ये चावडी बैठका चालू आहे. प्रत्येक व्यक्ती हा एक मनोज जरांगे पाटलाच्या रूपात आलेला आहे. प्रत्येक व्यक्ती, कारण आता दिवस कमी राहिलेले आहे. आम्ही प्रत्येक गावा, खेड्यात, तालुक्यात, वाड्यात जाऊ शकत नाही. तर प्रत्येक स्वयंसेवक, प्रत्येक मराठा सेवक आमचा वाड्या वस्त्यांवर जाऊन अवेअरनेस करतोय. चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. कारण जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही तर येणारा काळ भयंकर राहणार आहे. रोज दोन चार आत्महत्या होत आहे. लाखो पोरं नैराश्यात गेलेले, एक एक दोन दोन मार्कांनी ॲडमिशन हुकत आहे, व्हॅ व्हॅलिडिटी होत नाही आहे.
ठीक आहे ना, पण तरी काय काय झालंय माहिती आहे का, मागच्या वेळेस लोकांचा खूप निराशा झालेली आहे, कारण ते गेले आणि मग आपल्याला आरक्षण मिळालं असं झालं, पण मुळात तसं झालंच नाही. तर ही जी निराशा झालेली आहे त्यामुळे आता लोकांचा भरोसा नसेल, न बसणार नाही कदाचित त्या गोष्टीला तुम्ही कसं टॅकल करा?
सर, तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल तर अगोदरच्या ज्या बैठका व्हायच्या त्या बैठकांना समजा दहा हजार पाच हजार लोक यायचे. जर तुम्ही म्हणता निराशा आली, निराशा आली, मराठा आंदोलन संपलं, असं वेळोवेळी आमच्यावर ठपके ठेवला जातो. आत्ताची जी शेवटची बैठक आपण ठेवली होती आंतरवाली सराटीला, आपण स्वतः त्या गोष्टीचे साक्षीदार होते. त्या दिवशी जवळजवळ चार ते पाच लाख मराठा बांधव आला होता. आज जशी चौदा ऑक्टोबरची सभा झाली होती तशी ऐतिहासिक बैठक आमची, फक्त बैठक जर इतकी झाली सर, तर त्या पाच लाख लोकांनी प्रत्येकाने शंभर शंभर पन्नास पन्नास लोकांची जर जबाबदारी घेतली तर पाच पाच सहा सहा कोटी लोक आमचे शंभर टक्के येणार आहे. आणि आम्ही सांग आमचं गणित असं आहे, सहा कोटी सोळा लाखाचं गणित आहे. अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी आमच्या सापडलेल्या आहे. दोन दोन प्रत्येकाने दोन माणसं आणायचे. अठ्ठावन्न लाख नोंदीवाल्याने जर दोन माणसं आणले तर एक कोटी सोळा लाख ते बांधव होतात. एक कोटी आमचे मराठा सम सक्षम जर धरले, सक की पैशावाले जर लोक धरले आणि त्यांनी जर फक्त पाच लोकांची जबाबदारी घेतली तर ते पाच कोटी आणि हे एक कोटी सोळा लाख असे सहा कोटी सोळा लाख मराठी आमचे मुंबईला जाऊ शकतात. त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. तुम्ही असंच आम्हाला डिवचलेलं आहे. म्हणत आलेले आंदोलन संपलं, आंदोलन संपलं, एक दोन वडापाव तर येतो, एक वकील येतो जो भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो. आणि हे मराठ्यांच्या मोर्चांना, आंदोलनाला हे जत्रे जत्रा आहे असं सांगतात, पण यावेळेला पुन्हा तुम्ही चॅलेंज करून बघा, जेवढं तुम्ही चॅलेंज करता त्याच्या डबल ताकदीनं मराठी पेटून उठणार आहे आणि सहा कोटी सोळा लाख मराठी मुंबईला घेऊनच येणार आहे आम्ही आणि प्राणाची आहुती देऊनच आम्ही वापस येणार आहे. तिथं आमचे थडगे बांधले तरी चालेल, पण आम्ही वापस येणार नाही.